नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण काळूबाईच्या देवस्थानासमोर जे तेल घातलं जातं ते का घालतात या संदर्भात चर्चा करणार आहोत. काळुबाई हे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये वाईच्या उत्तर दिशेला 20 किलोमीटर अंतरावरती आहे. अतिशय नयनरम्य असं ठिकाण, सर्व बाजूनं डोंगर आणि या डोंगरावरती एक छोटंसं टुमदार असं मंदिर. महाबळेश्वरच्या दिशेने येणारी थंड हवा आणि येथील निसर्गरम्य परिसर यातून मन अधिकच आनंदित होतं. मंदिराला दगडी पायऱ्या चढून वर जाताना आपल्याला सर्वप्रथम हनुमानाचं दर्शन होतं. हनुमानाचं दर्शन होऊन आपण ज्यावेळेला मंदिर परिसरामध्ये जातो त्यावेळेला मंदिराच्या आजूबाजूला मांगीर बाबा, गोंजी बाबा, तेली बाबा, धावजी पाटील, जाळीतल्या म्हसोबाचं प्रतिकात्मक ठिकाण, लक्ष्मी आई अशी ठिकाणं आपल्याला तिथं पाहायला मिळतात. छोट्याशा मंदिरात प्रवेश केल्यानंतर आईची मनमोहक मूर्ती पाहून एवढा डोंगर चढून आलेला सर्व शिनवटा निघून जातो. मन शांत होतं, प्रसन्न होतं, आनंदित होतं, प्रफुल्लित होतं आणि भक्ताच्या मनाला थंडावा मिळतो, आनंद होतो. आता इथं आजूबाजूला जी मंदिरं आहेत त्यांना वेगवेगळ्या नैवेद्य देण्याची प्रथा आहे. दहीभात, नारळ, टोपी, टावेल, सिगारेट, गांजा, अंड, रोट अशा वेगवेगळ्या जे काळूबाईचे शिपाई आहेत त्यांना वेगवेगळे नैवेद्य देण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर काळूबाईला भाजी भाकरीचा नैवेद्य किंवा पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो आणि तोच नैवेद्य काळूबाईचा मूळ नैवेद्य आहे. मंदिरात दर्शन करून आल्यानंतर मंदिराच्या बाहेर आल्याबरोबर काळूबाईच्या समोर आपल्याला एक धगधगता अग्नी दिसतो. हा अग्नी पेटलेला असतो आणि त्यामध्ये भक्त लोक तेल आणून ओतत असतात. अनेकांनी मला असा प्रश्न विचारला होता की तिथं तेल जाळण्याची काय प्रथा आहे. खरं पाहिलं तर ही प्रथा खूपच चांगली प्रथा आहे. तिथं गेल्यानंतर आपण आपलं नाव सांगायचं किंवा परिवारातील सदस्यांची नावं सांगायची आणि त्यांच्या नावानं ते तेल तिथं जाळलं जातं. तेथील मुख्य पुजारी राजू गुरव यांना मी सविस्तर याची माहिती विचारली होती, मलाही माहीत होतं आणि आज मी तुम्हाला ही सविस्तर सांगतोय. तिथं तेल ओतलं जातं आणि ते तेल जाळलं जातं. याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असा आहे की काळूआईच्या दारामध्ये ज्या वेळेला तेल जाळलं जातं त्यावेळेला माझ्या पाठीमागच्या, माझ्या कुटुंबाच्या पाठीमागच्या सर्व इडापिडा काळूआईच्या साक्षीनं, काळूआईच्या कृपेनं अशा जळू दे, स्वाहा होऊ दे आणि माझ्या पाठीमागची सर्व संकट, सर्व त्रास निघून जाऊ दे, ही त्या पाठीमागची भावना आहे. ही नुसती भावना नाही बरं का. तुम्ही जर काळूबाईला गेलात तर तिथं तेल अवश्य जाळा, कारण ही नुसती भावना नाही. कारण जर तुम्ही ते केलं तर अनेकांना चमत्कारिक अनुभव आलेत की त्यांच्या पाठीमागच्या इडापिडा खरोखर जळलेल्या आहेत. मात्र पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि भक्तीनं हे करा, कारण आपली काळूआई अतिशय दयाळू अशी देवी आहे. तिचं रूप जरी उग्र असलं, महाकालीचं रूप जरी उग्र असलं तरी ते रूप राक्षसांच्यासाठी, दुष्ट शक्तींच्यासाठी आहे. आपल्या भक्तांसाठी, लाडक्यांसाठी काळूआई खूप कनवाळू आहे. भविष्यामध्ये मी आज सर्व भक्तांना एक विनंती करतोय की तुमच्या जीवनात काळूआईचे जे चमत्कार अनुभव आलेत, चमत्कार घडलेत, चांगले अनुभव आलेत, हे अनुभव तुम्ही मला मेसेजद्वारे, जो मी नंबर दिलेला आहे या नंबरद्वारे मला कळवायचे आहे, तुमचं नाव, गाव, पत्ता आणि हे जसेच्या तसे अनुभव मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे की जेणेकरून आपल्या काळूआईचा महिमा सर्व जगाला कळू द्या. अनेक लोक आहेत की काळूआईचा अनुभव तर जीवनात खूप चांगला आलेला असतो, परंतु व्हिडिओमध्ये नाव नको असे लाजत असतात. हे खरे भक्त नाही. जो भक्त असतो ना तो पुढे येऊन सांगतो की माझ्या जीवनात हे घडलंय, काळूआईनं माझ्या जीवनात चमत्कार केलेत. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जो मी नंबर दिलेला आहे तिथं तुमचा अनुभव पाठवायचा, पण काळूआईला स्मरण करून त्यामध्ये एकही खोटा शब्द नाही पाहिजे. जीवनात जसं घडलंय तसं पाठवा. मला जर तो अनुभव योग्य वाटला तर मी व्हिडिओमध्ये तो टाकेन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा.